रायरेश्वरवरून निघालेली ही दिंडी आज पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. सुमारे सत्तेचाळीस वर्षाची परंपरा असलेली ही दिंडी, याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया दिंडी प्रमुखांकडून. बाबा, काय सांगाल, काय परंपरा आहे?
ही आमची परंपरा गेले सत्तेचाळीस वर्षापासून ते वैकुंठवासी माजी आमदार संपतरावजी जेधे यांनी ही परंपरा चालू केली की सामान्यांना सुद्धा पांडुरंगाचं दर्शन घडावं. आणि ह्या दिंडीचं एक वैशिष्ट्य असं आमच्या की कुठल्याही वारकऱ्याकडून एक रुपया न घेता ती त्यांची सेवा पंढरपूरपर्यंत सर्व ही करत असतात आणि एकामेकाला आनंदामध्ये खेळत अगदी उत्सवामध्ये आम्ही या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान करत असतो. आनंद होत असतो आम्हाला पण.
रायरेश्वरवरनं एवढ्या ऊन, एवढ्या पावसामध्ये आणि एवढ्या धुक्यामध्ये आपण खाली आलात, कसं वाटलं इथं?
नाही, जबरदस्त. त्या दिवशी इतका मोठा पाऊस होता तरी पण त्या दुःखावर सर्व मात करून, कारण पांडुरंगाकडे जो निघाला तो कुठल्याही दुःखाला पार करू शकतो आणि म्हणून त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी सर्व वारकऱ्यांना ओढ लागलेली. ती सर्व दुःख आम्ही पाठीमाग दयामागे पुढे रक्षिनारायण मांडीला निर्वाण उडी घाली, तो आमच्या पाठीमाग असतो, त्यामुळे आम्हाला कुठल्याही दुःखाची जाणीव होत नाही.
या दिंडीमध्ये जसे वारकरी सहभागी असतात, त्या सर्वच प्रकारचे लोक सहभागी असतात. इथे भोरमधील भोर शहरातील एक प्रसिद्ध डॉक्टर जे हबप आहेत, खूप चांगले प्रवचन करतात, कीर्तन करतात, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया दिंडीची परंपरा आणि याविषयी जास्त करून माहिती. डॉक्टर साहेब, काय सांगाल या परंपरा आणि दिंडीची माहिती?
ही आनंदाची वारी आहे, ही विवेकाची वारी आहे आणि प्रामुख्यानं ही आनंद यात्रा साजरी करत असताना गेल्या सत्तेचाळीस वर्षाची परंपरा या वारीला लाभलेली आहे. एका वारकऱ्याला एका गोष्टीमधनं सांगतो तुम्हाला, एका वारकऱ्याला पंढरीपूरच्या वाटेवर जात असताना पांडुरंग भेटला आणि पांडुरंगानं विचारलं की तुला काय देऊ? त्यावेळेला त्यानं सांगितलं की मला काहीही नको, माझं मागणं संपावं याच्याकरता तर ही वारी आहे, तुला मागायचंच असतं तर मी कधीही मागितलं असतं. पण पांडुरंग परमात्मा हा हट्टाला पेटला आणि त्यानं सांगितलं की तू हे समोरचं जे झाड दिसतंय हे शुष्क झाड आहे, निष्पर्ण झाड झाड आहे, या झाडाकडे तू नजर टाकलीस तर त्या झाडाला पालवी फुटेल आणि ते हिरवगार होईल. दुसरीकडं जवळच इथं बोसाड विहीर आहे, त्या विहिरीमध्ये लक्ष दिलं, नजर टाकली तर त्या विहिरीला भरपूर पाणी लागले आणि पलीकडच्या रस्त्यावर एक कुष्ठरोगी बसलाय, त्याला तुझा स्पर्श झाला तर त्या ठिकाणी त्याचा कुष्ठरोग मुक्त होईल. वारकऱ्यांना अजून एक मागणी केली, मला या तीन मागण्या जशा दिल्यास तसं देवा अजून एक मागणी दे मला, मी मागतोय ते. या तिन्ही गोष्टी माझ्यामुळं झाल्या, हा अहंकार माझ्या मनात येऊन देऊ नकोस, एवढंच कर. हे अहंकार विरहित वारी असते आणि त्याच्यामुळं इथं कोणीही वेगळा नसतो, कोणीही पदाधिकारी नसतो, सगळे वारकरी असतात आणि ही समतेची वारी आहे, शांततेची वारी आहे. अशा प्रकारे एक समाजामध्ये नवचैतन्य घडवून आणणारी ही खऱ्या अर्थानं वारी. धन्यवाद.
एक समतेची वारी, एक समानतेची वारी, ही वारी अशी आज या प- या पावसामध्ये उन्हामध्ये पंढरपूरपर्यंत पोहोचेल आणि आपल्या तमाम भोरकरांच्या वतीने आपण त्यांना शुभेच्छा देऊ. टॉप न्यूज मराठीसाठी सारंग शेटे, भोर, पुणे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.